हो, ते आता जमलेत ना ग्रामस्थ सगळे.
हो साहेब, सगळं मान्य आहे. मी मी तिकडे आलो आणि जर साहेबच आले नाही तर मग काय करणार आपण?
अहो, तुम्ही म्हणले येणार आहे साहेब, आज घेऊन येतो.
साहेब, मी तुम्हाला फोटो पाठवू का? मी कुठे आहे असं, किंवा व्हिडिओ कॉल करू का, म्हणजे तुम्हाला खरं पटेल.
नाही, तुम्ही घेऊन या.
मी
आज म्हणले अकरा वाजेपर्यंत येतो ना.
साहेब, आगळेराव साहेबच आलेले नाही आहेत. आगळेराव साहेब पंधरा वीस मिनिटात पोहोचतात आहे, त्यांना घेऊन मी बरोबर येतो.
या या या, लवकर या.
हो हो, आगळेराव साहेबांचीच वाट बघतोय मी, ते आले की लगेच त्यांना घेऊन येतो.
हो हो, या लवकर या, ग्रामस्थ थांबलेत.
बिगर जेवणाचे थांबले, नऊ वाजता आले, दहाचा टायमिंग गेलं तर.
हे कोण होते?
हे ते कॉन्ट्रॅक्टर आहेत इथले.
नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. माझ्या इकडे साईडला तुम्ही पाहताय हा चावंड किल्ला आहे आणि हा चावंड किल्ल्याच्या खाली अ, इथून जे ह्या दगडी जे वगैरे दिसत आहेत का, ह्या दगडी खूप वर्ष, हजारो शेकडो वर्षांपूर्वी आलेल्या आहेत. आणि इकडं जर माझ्या उजव्या साईडला तुम्ही पाहिलं तर इथं आदिवासी शेतकऱ्यांची सगळी ही शेत जमीन आहे आणि हे जे केळी गाव आहे ते खूप खाली आहे. पण असं या ठिकाणी असं घडतंय की शासनाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापनाच्या गोंडस नावाखाली या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पाच पाच कोटी रुपये खर्च करून अ, सीमा भिंत किंवा संरक्षण भिंतीचं काम या ठिकाणी सुरू होतोय. तर परंतु हे जे काम ह्या वन विभागाच्या हद्दीत व्हायला हवं होतं, परंतु ते त्या वन विभागाच्या हद्दीत अ, वन वि- अधिकाऱ्यांनी मनाई केल्यामुळं हे सगळं काम आणि शेतकऱ्यांच्या हद्दीत होतंय. आणि सर्वात महत्त्वाची बाब आहे, इथं तुम्ही माझ्या या साईडला पहा, अशा अनेक शे- शेतकरी आहेत, अजूनही काही डबल टिबल शेतकरी आहेत, तिकडून येत आहेत शेतकरी. ह्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ही सीमा भिंत बांधायची काहीच गरज नाहीये आणि हा सगळा सपाट एरिया आहे, तरी देखील हे शासन आमच्या जागेमध्ये अतिक्रमण करून ही भिंत बांधते. तर नक्की या शेतकऱ्यांची काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं आधी.
पांडुरंग शेळकंदे, चावंड.
मग हे कधी कळलं हे काम होतंय म्हणून?
हे आम्हाला कळलंच नाही, काल कळालं. ग्रामपंचायतीची मी मिटिंग होती ना, तेव्हा तिथं जरा चर्चा केली. आई अं, शेतकरी आले ना, तेव्हा याची या- यांनी सांगितलं, शिंगाड्यांनी सांगितलं, उतळ्यांनी सांगितलं, मग ते आम्हाला माहीत झालं. हं.
बर, मग आता तुम्ही येऊन पाहिल्यावर काय का- काम चालू होतं का?
हा, काम चालू होतं ना पहिले, चालू पहिले चालू होतं ना, आता चालू आहे ना.
हम्म. हम्म. मग तुम्हाला तुम्हाला ह्या लोकांनी विचारात नाही घेतलं का तुमच्या तुमच्या जमिनीत करायचे म्हणून?
हे लोक आले ना, न विचारात नाही घेतला आम्हाला, नोटीस बी दिलं नाही, काय नाही. हे सरपंच यांनी काय त्यांच्या परिचयावर केलं ते काय आम्हाला काय माहीत नाही. आम्हाला विश्वासही घेतलं नाही, आम्हाला नोटीस बी दिलं नाही, काहीच केलं नाही.
गोष्टीची आम्हाला पूर्व सूचना आणि जे शेतकरी आहेत त्यांना पहिला नोटीस यावा पाहिजे. या गोष्टीचा नोटीस आलेला पाहिजे, त्याची माहिती आम्हाला दिलेली पाहिजे. हे अतिक्रमण केलेलं काम आहे डायरेक्ट.
इकडे येतात का?
दगडी आता नाही येते, आता आम्हाला हा या प- आम्हाला आठवत नाही या दगडी.
इथं वरून तुटलेलं आहे बघा, हे वरून तुटलेलं आहे ना. हा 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 ते हा ते तुटले, ते तुटले त्याच्या शेजारच्या इकडं, पण हे दगड आलं तिथून खाली.
हा, ते बघा तिकडं झूम करा तुम्ही, हे बघा वर. हा.
तर हे हे पंचवीस वर्षापूर्वी आलेले आहेत, पंचवीस तीस वर्षापूर्वी का जास्त झाले.
हे कधी आले दगड? तुमची वस्ती कुठे आहे?
आमची वस्ती गावात चावंडमध्ये.
मग वस्ती असेल म्हणून इथं बांधत असतील ना?
वस्ती नाही ना,
नाही नाही,
हं?
वस्ती नाहीच आहे,
आम्ही गावातच राहिले
खरं गरज वस्तीमध्ये त्याची.
नाही,
वस्ती नाहीच आहे. खरं गरज आहे ना,
आणि हे एवढे दगड आम्ही फोडू शकते नाही
नाही ऐका ना,
खरं गरज आहे ना गावामध्ये, गावामध्ये गरज आहे.
गावाजवळ बांध.
जिथं वस्ती तिथं केलं पाहिजे.
हो, तिथं केलं पाहिजे, इकडं काय त्याचा फायदा नाही.
हा, ते महत्वाचे आहे. इकडे काय उपयोगच नाही ना.
गावाच्या ठिकाणी केलं तरी आम्ही काय म्हणणार नाही.
मग हे दगड किती जरी इकडून येणारच, आता हे वर काही कोणी थांबवू शकताय का? मग जिथं गाव आहे तिथं व्हायला पाहिजे. तिथं पहिलं र- र- बांधकाम केलं ना फॉरेस्ट खात्याने
हे पहा, सर्वात महत्वाची बाब म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की जिथं गाव आहे वस्ती आहे तिथं व्हायला पाहिजे.
गावाजवळ.
तुम्ही इथं पहा, इथं गाव वस्ती खूप लांब आहे आणि हा एरिया एकदम सपाट आहे. आता अजून एकदा कदा एक विषय असा तुम्हाला दाखवतो, या इकडं या सगळे गावकऱ्यांनी या. आता यांनी काय केलंय या ठिकाणी भले मोठे जवळपास दहा ते पंधरा फूट इकडे कॅमेरामन समोरून, हा, तर ते एवढे खोल खोल खड्डे घेतलेत.
मालकी हक्कामध्ये आलेली.
आणि आता हे जे खाली दगडी दिसतायत कुठे गेले आपले, कुठून या असं ते कुठून व्हिडिओ काढा. हा, आता ह्या ज्या दगडी दिसतायत ना, ह्या जुन्या दगडी होत्या या ठिकाणी. आणि ह्या ठेकेदारांनी काय केलंय, इकडे दाखवा इकडं, हे इथल्या दगडी ब्रेकर लावून फोडल्यात आणि ह्याच दगडीचा यूज तो ही भिंत बांधण्यासाठी करत आहे. म्हणजे सर्वात म्हणजे बाब गंभीर ही आहे. या तिकडं बघूया आपण, समोर दिसतंय कशा पद्धतीचे या ठिकाणी खड्डे या लोकांच्या शेतामध्ये घेतले. हे कोणाचं शेत आहे? आहेत का शिंगाडे? शिंगाडे बाबा नमस्कार. कोणते शिंगाडे? या इकडं.
मुळे आणि आम्ही हे जनावरांकरता ठेवलं, खाल्ल्या बा साठीला गवत वाढलेले बघा, कमरे वाढले. मग इकडं वर चार चार जनावर सहा असो ती चारायची आणि खालून गवत कापून न्यायचे. तर मग आम्हाला ते दुधाच्या धंद्यामध्ये आम्हाला उत्पन्न इथं शाळू काही केला त्याच्यापेक्षा जास्त होते आणि मग आम्ही जनावरात चारतो.
मग आता हे एवढं शेत तर तुमचं वाया गेलं.
हा एवढं क्षेत्र बघा ना.
तुम्हाला विचारलं नाही का तुमच्या शेतात काम कर
अहो आमची संमती घेतली नाही आणि काहीच नाही. आम्हाला नारळ कधी फोडला, काम कधी चालू झाला हे पण सांगितलं नाही. ज्यांनी काम चालू केलं नारळ फोडले ना त्यांनी सुद्धा आम्हाला विचारलं नाही.
कोणी फोडलं?
ते प- आहेच ते फोटी ना इथं ना, सरपंच बाई, अं, तो नेनू अं, लांडे नेंबर आणि आमच्या येथील एक सदस्य, अशी दोन चार माणसाने हे कार्यक्रम केलेले आमच्या बावकीतले दोन्ही.
तू तिथं नारळ आहे ते बघा, कॅमेरा पण तिथं दाखवा नारळ तिथे बघा, ते उद्घाटनाचा नारळ. मग तुम्हाला नाही बोलवलं उद्घाटन करायला?
नाही नाही नाही, माहीतच नाही आम्हाला.
गावकऱ्याला एकालाही माहित नाही.
नाही नाही, मी अचानक आलो तेव्हा पाहिलं तर जेसीबी चालू होता, तर इथून तिथपर्यंत या टणटण्या काढीत गेला होता.
हम्म.
तर त्याला म्हणलं या चालाय काय, तर मग अं, त्याच्यानंतर मी आलो, त्याला म्हणलं या चालवलंय काय, तर म्हणतो बुवा का काम घेतलेले आता मग आमचं करणंच आहे म्हणलं, आम्हाला काय तुम्ही बोलू नका, तुमचं काय असेल ते बघा तिकडे.
हम्म.
तिथून पुढं मग आता हे कारवाई चालू आहे. त्याच्यानंतर इथं काम चालू झालं, त्याने तर दोन दोन तीन दिवस बंद केलता आणि एक अचानक चालू केलं, माहितीच नाही पण.
पण मला सांगा का ह्या भिंतीमुळं काय तुम्हाला फायदा होईल असं सरकार म्हणते?
अहो आमची प- पंचवीस फूट जागा वर गेली फॉरेस्टामध्ये, इथून याच्या खाली चालली, मोजून पाहिलं तिथे काल आम्ही इथे.
अहो आता बी आपलं नुकसान आहे, समोर दिसतंय आपल्याला सगळी.
या ठिकाणी तुम्ही पहा का हा तो इथं पोकलेंड या ठिकाणी उभा आहे त्या ठेकेदाराचा, आणि इतकं खोल यांनी हे खोदकाम केलेलं आहे आणि इथं खाली कोणतीही वस्ती नाही. म्हणजे हे आपत्ती व्यवस्थापनाची जी कामं आहेत जिथं लोकवस्ती आहे अशा ठिकाणी व्हायला पाहिजे, परंतु लोकवस्ती राहिली बाजूला आणि लोकांच्या शेतामध्ये जिथं सपाट आहे, जिथं दगडी खाली येण्याचे चान्स नाही आहेत अशा ठिकाणी हे सरकार विनाकारण हे पैसे खर्च करते असं इथलं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आता हे जे चर आहेत हे चरामध्ये आता हे जे बाजूला हे दगड वगैरे इथले जे मुरमाचे तोडलेले आहे तिकडे दाखवा, ते तिकडे दाखवा, ते दगड दगडाचा यूज इथं हे भिंत बांधण्यासाठी करणार आहे. म्हणजे आदिवासींची जमीन मध्ये अतिक्रमण करायचं, आदिवासींच्याच दगडी वापरायच्या, आदिवासींचंच इथं नुकसान होईल असं पाहायचं, पण त्याचा फायदा आदिवासीला नाही. ज्या ठिकाणी लोकवस्ती आहे त्या ठिकाणी या भिंती पाहिजे, जेणेकरून घर आहेत खाली दहा पंधरा आणि त्या दगडी जाऊ शकतात. असं न करता विनाकारण या ठिकाणी ह्या भलत्याच ठिकाणी खोदकाम करून ठेवलेलं आहे. खाली अजिबात इकडं वस्ती नाहीये, पूर्ण सपाट एरिया आहे आणि ह्याच दगडी आदिवासींच्या इथं हे यूज करणार आणि शासनाचे पाच कोटी रुपयाचं हे काम हे करून हे पैसे छापून मोकळे होणार अशी परिस्थिती आहे. मग आता ठेकेदार इथं आला काम करायला, मग
ते बंद करणार आम्ही. आम्हाला त्या गोष्टीची पूर्वसूचना दिलेलीच नव्हती आणि तुम्ही ह्याबाबत कामच नाही करायचं, कामच बंद करायचं.
या जरा नवीन लोकांकडे जाऊ. हा तुम्हाला गरज नाहीये
कामच करायचं नाही, गर गरजच नाही भिंतीची.
त्यांची गरज नाही, त्यांच्या वर पुरून असेल ना
आयो हे बघ,
बाबा.
त्याला ऐकू येत नाही.
काम करणं हे गव्हर्नमेंटचं काम आहे, आपलं नाही.
गव्हर्नमेंटचा गव्हर्नमेंटचा असू दे, तुझी जमीन तिकडे तिकडे जा, मला अकाल शिकू नको, लोक मला टाकू नको.
हे बोलूच नको, तू त्याला ऐकाय येत नाही.
तुला ऐकू येत नाही हे बघ.
त्याला नका.
ते तर आम्हाला
तुम्हाला सांगतो हे आहे ना
नाही, त्यांचं काय म्हणणे, काय म्हणणे?
आपण
त्याला ऐकू येत नाही, ऐकू नाही येत
अहो, जाऊ दे, बोलू दे ना त्यांना.
नाही बोलूच नका.
त्याला.
ऑलरेडी आमच्या जमिनी ऑलरेडी रस्त्यामध्ये पण गेल्या.
बरं का,
जो मेन नाणेघाट रस्ते त्या ठिकाणी पण आमच्या जमिनी गेल्या. बाकी गावकऱ्यांच्या जमिनी धरणामध्ये गेल्या. आणि आता किल्ल्याच्या कडेना पण जमिनी जात असतील तर शेतकऱ्यांनी जायचं कुठं?
दहा रुपये का?
गुंठे व जमिनी आल्या, घर बांधा जागा राहील.
ऐका ना संदीप, मला काय म्हणायचे, ग्रामपंचायतला नोटीस आलं होतं, त्यांनी शेतकऱ्यांना कळवायचं त्यांचं काम होतं का नाही,
आम्ही धरणग्रस्त आहे.
अहो, रस्ता माझा तोडला इकडे खाली आखी वावरात गवताचं रान तोडून टाकलाय.
एवढं सांगा.
मी ज्या टायमाला हात टाकला त्या टायमाला ते म- थांबले सुद्धा नाही. गव हा, माझ्या जमिनीतून रस्ता बनवला इथं समक्ष बघा.
तुमच्या जमिनीतून रस्ता बनवलाय.
चोरासारखं काम करून गेलेत निघून. हे चोरासारखं काम केलंय, निघून गेलेत नारळ फोडून आणि काम चालू केलंय तेव्हा आम्हाला माहिती पडलंय का काम चालू झालं म्हणून.
म्हणजे आम्हाला तरी कळवायला पाहिलं होतं का बा, हे रस्ता आम्हाला करायची.
तेव्हा आम्ही इथं हजर झालो.
काय तुमचं म्हणणं आहे हे प्रकार तुम्ही जे सुशिक्षित म्हणून काय कसं पाहाल?
पाहत.
माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे आपत्ती व्यवस्थापनमधून काम आलेलं आहे तर याच्यामध्ये सरपंच मॅडमना सर्व शेतकऱ्यांची संमती घ्यायला पाहिजे होती. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याला सरपंच मॅडमला जरी लेटर आलं की लेटर आलं होतं की सर्व शेतकऱ्यांना कळवणे की माहिती देणे याच्याबद्दल आणि शेतकऱ्यांना समजून सांगायला पाहिजे होतं की हे काम असं असं आहे. परंतु ज्यावेळेस सरपंच मॅडमने सांगितलं काम त्यावेळेस हे एवढं मोठं काम आहे हे काय माहीत नव्हतं कोणाला. फक्त असं माहीत होतं की संरक्षण भिंत म्हणजे आपण जवळपास सगळीकडे पाहतो की शिवनेरी किल्ला जशी संरक्षण भिंत आहे ती तीन फुटाची, तेवढीच भिंत जर असती तर आपले म्हणजे त्यांचं शेतकऱ्यांनी पण मान्य केलं असतं वन विभागाच्या संरक्षणासाठी.
वन वन विभागाच्या संरक्षणासाठी
आणि शेतकऱ्यांनी पण जरी शेतकरी आता आहेत वीस फूट द्यायला कोणी तयार नाहीत, पण जर शेतकऱ्यांकडून सहमतीने दोन फूट घेतली असती वन विभागाने दोन फूट त्याला पण शेतकऱ्यांनी मान्यता दिली असती. परंतु आज शेतकऱ्यांची जवळजवळ प्रत्येक शेतकरी असं काय झालं की प्रत्येकाचं गुंठवारी येतं, काय प्रत्येकाचं पाच गुंठ दोन गुंठ अशा पद्धतीने ही जमीन आहे. आणि तेच जर काही शेतकऱ्यांना उभ्या वाटणे असल्यामुळे काही शेतकऱ्यांना म्हणजे इथं वीस वीस फूट काही काही ठिकाणी तीस तीस फूट एवढं खाली खोदले, म्हणजे तीस फूट जर फॉरेस्ट पासून जर खाली तीस फूट आलं तर काही शेतकऱ्यांचं काहीच राहत नाही इथं. अशा पद्धतीचं काम जर होत असेल तर ते म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे. ती पण आहे, त्याच्यामुळे झाडींना दगडी बऱ्यापैकी अडतात. आता जवळजवळ माझं वय झाले पस्तीस, परंतु पस्तीस वर्षात फक्त एकदा किंवा दोनदाच दगडी आलेत, पण ते काय अशा मोठ्याले आलेले नाहीत. फक्त एक ते खा आणि त्या डोंगरापासून वरून ज्या कड्यावरून तुटतात त्या पूर्ण खाली झाडांना अडतात, त्याच्यामुळे चुकून एखादी दगड बारीकशी खाली येते. त्याच्यामुळे असे काही याला भिंतीची आवश्यकता नाहीये.
लोकवस्ती
फक्त आणि लोकवस्ती विचार केला तर इथून जवळजवळ एक किलोमीटरच्या अंतरावरती लोकवस्ती आहे. केळीगाव जे आहे केळीगाव जे आहे ते इथून एक किलोमीटर लांब आहे, इथे जवळ कोणती वस्ती नाहीये.
एकही कर नाही का जवळ?
आणि फक्त इथे दिवसा म्हणजे असे जनावर चारण्यासाठीच लोक येतात, त्यामुळे असं की प्रत्येक वेळेस इथं कोणते वर्दळ नसते काय नसते, एकदम शांत परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्या भिंतीची म्हणजे शेतकऱ्यांना तर आवश्यकता नाहीये. आणि फक्त याच्यातून काय आहे प्रॉफिट, की सरकारचं म्हणजे जे कमिशन एजंट आहेत यांच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होणार आहे म्हणून ही स्कीम आहे. कारण की प्रत्यक्ष पाहिलं तर केळी गावामधली शाळा जी आहे ती शाळा आज म्हणजे शेवटच्या घटका मोजते, पाणी गळतंय वरून, तरी तिथं मो- प- निधी टाकत नाहीत. आणि इथं चार कोटी पैसे, चार कोटीमधून दहा दहा लाख रुपये कमिशन भेटणार आहे. त्यामुळे इथं काम लगेच जानेवारीपर्यंत हे काम पूर्ण दाखवायचं त्यांना, म्हणजे एवढं फास्ट काम आहे हे. आणि जे खरोखर शासनाची गरज आहे का बाबा इथं आपल्याला अत्यावश्यक गरज आहे, ती गरज मात्र शासन लांब ठेवतंय. त्यामुळे हे काम शेतकऱ्यांनी सर्वांनी सांगितले की हे काम आम्हाला नकोय आणि हे काम आमच्या परवानगीशिवायच होईल आणि त्याच्यामुळे हे काम पूर्णपणे शेतकऱ्यांनी ठरवले की हे आजपासून हे काम बंद राहील.
इथल्या सगळ्या लोकांची आता ही सगळ्यांची प्रत्येकाची मुलाखत घेतली तर दोन तास होईल, अनेक शेतकऱ्यांना बोलायचं आहे. परंतु या ठिकाणी एक मात्र खरं आहे की या अशा पद्धतीच्या संरक्षण भिंती ज्या ठिकाणी लोकवस्ती आहे त्या ठिकाणी असायला पाहिजेत आणि ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने धोका आहे. आता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर इथं कोणतीही लोकवस्ती नाही, लोकवस्ती खूप लांब आहे, जवळपास एक दीड किलोमीटर लांब आहे. आता इथे या क्षेत्रामध्ये अजिबात घरं नाही आहेत. असं असताना देखील सरकारने या ठिकाणी हे काम का सुचवले आहे हा खरं तर शोधाचा विषय आहे. आज या ठिकाणी तुम्ही हे करणार, जवळजवळ पाच कोटी रुपये एवढ्या जागेसाठी करणार, याचा फायदा नक्की कुणाला, ह्या शेतकऱ्यांना होणार आहे का आणि खरंच या ठिकाणी या भिंतीची आवश्यकता आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि काम देखील अतिशय बोगसदारचे सुरू आहे. तुम्ही मागाशी पाहिलं, अजूनही दाखवा, हे जे दगडी आहेत या दगडी सगळ्या कच्च्या दगडी इथंच खोदकाम मध्ये जे आडलेलं होतं, खाली तुम्हाला एक पोकलँड दाखवून त्याला ब्रेकर लावलेला आहे, त्या ब्रेकर लावला, या सगळ्या दगडी ह्या मुरमाच्या यांनी फोडल्यात आणि याचंच फक्त ती जाळी गॅबियन, याला गॅबियन वाल असं नाव आहे आणि हे गॅबियन वाल या ठिकाणी करणार आहे आणि याला गोंडस वा नाव दिले. या शेतकऱ्यांच्या घरावर या दगडी येतील किंवा काय होईल त्यामुळे आम्ही याचं संरक्षण करतोय. परंतु हे वेगळाच प्रकार या ठिकाणी सुरू आहे आणि हे काम जुन्नर तालुक्यात फक्त या गावातच नाही तर सोनावळं, गंगळदर, बरीच अशी बारा तेरा गावं आहेत. प्रत्येक गावाला दोन चार, काही गावामध्ये पाच कोटी असं हे खूप मोठं काम आहे. आणि हा ठेकेदार अतिशय चुकीच्या पद्धतीनं या लोकांच्या जमिनी बळकावून अतिक्रमण करून ह्या लोकांच्याच दगडी चोरून ह्या द ह्या दगडाचा यूज करून आणि हे करून स्वतःचा स्वार्थ साधत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घ्यावी, हे काम थांबवावं आणि जिथं गरज आहे त्याच ठिकाणी हे काम झालं पाहिजे. आता या ठिकाणी दगडी वरती जर वन विभागाने जर अशा ह्या जी झाडं ला आहेत अशी जर अशी मोठमोठी झाडं लावली तर झाडं लावली तर ह्या झा हीच जी झाडं आहेत ह्या ह्या दगडी वगैरे अडवण्याचं काम अत्यंत प्रभावीपणे करतात. पण तसं न करता हे शासन विनाकारण हे जनतेचेच पैसे हे वाया घालवत आहे हे दिसतंय. आता पाहूयात की आपण जे डेप्युटी इंजिनियर आहे उपविभागीय अधिकारी जाधव साहेब सार्वजनिक बांधकाम विभागाचे, त्यांनी असं सांगितलंय का जर त्या शेतकऱ्यांचं जर संमती नसेल तर ते काम करता येत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सोमवारी ते या ठिकाणी भेट देऊन सर्व चौकशी करणार आहेत. तोपर्यंत पाहत राहा JUNNAR TIMES, केळी जुन्नर.